हॅलो नमस्कार, आज मी अतिशय सुंदर अशी रेसिपी घेऊन आली आहे. उन्हाळ्याची सुट्टी आहे, मुलं घरात आहे आणि मुलांना कसं नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की मुलांना नवीन पदार्थ आवडतात, ते घरीच करून द्या. मार्केटचे पदार्थ त्यांना शक्यतोवर देऊ नका. आज अतिशय सिंपल आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि कुरकुरीतसुद्धा आहे, आतूनसुद्धा सॉफ्ट अशी आहे आणि टमाटर सॉससोबत खायला तर काही विचारू नका, एक नंबर लागते. खूपच सुंदर टेस्ट झालेली आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. कशाला वेळ करायचा, चला किचनमध्ये जाऊ आणि पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे माझ्या हातामध्ये बटाटे होते. बटाटे जेव्हा माझ्या हातामध्ये होते ना तेव्हा मी विचार केला की आज आपण कोणती रेसिपी करायची, कोणता पदार्थ करायचा, परंतु पटकन माझ्या मनामध्ये आलं आणि मग मी काय केलं, बटाट्याचे पटकन आपण साल काढले. आपल्याला सालची काहीच आवश्यकता नाही म्हणून साल काढून टाकायचे आणि किसणीने किसायचे. आपल्याला जी जाडसर असते ना त्या किसणीने आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. मी फक्त छोटे छोटे चार बटाटे घेतले आहे, तुम्ही जास्त बटाटेसुद्धा घेऊ शकता. आता बटाट्यामध्ये स्टार्च खूप असतो म्हणून आपल्याला काय करायचं, दोन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. हे पाणी काढून घ्यायचं आणि फेकून द्यायचं, परत दुसरं पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं. असं दोन पाण्याने छान धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहे. पोहे आपल्याला पातळ जाड कोणतेही पोहे असो पोहे तुम्ही घ्या, एक ते दीड वाटी पोहे घ्या आणि त्याचा आपल्याला बारीक असा कूट करून घ्यायचा आहे. मिक्सरवर बारीक फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने कूट झालेला आहे. जर आपल्याला कमी वाटत असेल तर तुम्ही अजून जास्त प्रमाणामध्ये करून घेऊ शकता. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल बिलकुल थोडं टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. आणि तेल गरम झालं की लगेच आपल्याला थोडी मोहरी टाकायची त्यामध्ये आणि मोहरी गरम झाली की थोडं जिरं टाकायचं. जिरं झालं की त्यामध्ये थोडी तीळ टाकायची आणि तेलावर चांगलं होऊ द्यायचं. आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचं. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही तिखटसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि एक वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे किंवा अंदाजानुसार तुम्ही पाणी टाका. जर तुमचं समजा बटाटे जास्त असेल तर पाणी थोडं जास्त लागेल. इथे मी आणि मीठ टाकायचं. बघा आपला किससुद्धा छान पांढरा शुभ्र झालेला आहे. पाण्यामध्येच ठेवलेला होता, पाण्यामध्येच ठेवायचा आपल्याला, कारण तो काळपट पडतो. आणि थोडी उकळी यायला लागली की लगेच आपल्याला किस टाकायचा आहे. बटाटा किस पूर्ण टाकायचा, पाण्यातून काढला की लगेच कढईमध्ये टाकायचा.
आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं एक मिनटं होऊ द्यायचं आपल्याला आणि एक ते दोन मिनटं झाल्यानंतरच मग आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पोह्याचा बारीक कूट केला होता ना तो टाकायचा आहे. आता याच्यामध्ये थोडा जास्त जरी असला तरी चालेल, पण मला नंतर थोडा टाकायचं काम पडलं होतं म्हणून मी परत त्यामध्ये थोडा टाकलेला आहे. आणि वरून कोथिंबीर पेरायची. आता याच्यामध्ये परत तुम्ही थोडंसं तिखटसुद्धा टाकू शकता आणि थोडीशी हळदसुद्धा त्यामध्ये किंचित टाकायची. आणि जोपर्यंत घट्ट होत नाही, कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे. आणि नंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायचं, पूर्ण त्याची वाफ जाऊ द्यायची आपल्याला. आणि थंड झाल्यावरच आपल्याला हाताला तेल लावून छोटे छोटे कोणत्याही आकाराचे तुम्ही करू शकता. इथे गोल करू शकता किंवा लांबोळे करू शकता किंवा अजून कोणत्या आकाराचे सुद्धा तुम्ही त्याला शेप देऊ शकता. मी अशा पद्धतीने केलेले आहे. आणि परत थोडासा पोह्याचा कूट ठेवला होता बाजूला आणि त्याच्यामध्ये घोळायचं. एकीकडे आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झालेल्या तेलामध्येच आपल्याला हे नगेट्स टाकायचे आहे. एक एक करून टाकायचे, जेवढे मावले तेवढे त्यामध्ये टाकायचे आपल्याला. आणि चांगलं मोठाच गॅस राहू द्यायचा, एक मिनटं तसंच राहू द्यायचं आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. चांगलं गोल्डन लाल होईपर्यंत छान आपल्याला पलटून घ्यायचे आहे आणि नंतरच आपल्याला काढायचे आहे. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. तर मी बघत आहे की बापरे हे केव्हा होणार आहे आणि मी केव्हा खाणार आहे याची वाट बघत आहे मी. खूप छान दिसत आहे. आणि जेवढे राहिले होते ना ते परत मी तळायला घेत आहे. अशा पद्धतीने आपले हे नगेट्स झालेले आहे. तुम्ही चहासोबत खाऊ शकता, ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता किंवा मुलांना केव्हाही जरी मागितले तरी तुम्ही पटकन करून देऊ शकता. अतिशय दहा मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि छान लागतात खायला, खूप कुरकुरीत आणि सुंदर. बघा असे कुरकुरीत असे झालेले आहे छान. बाहेरचं कवर असं कुरकुरीत आहे आणि आतून असं नरम आहे. आणि टमाटर सॉससोबत खायचं. बघा एक तुम्हाला मी तोडून दाखवत आहे. टमाटर सॉसमध्ये बुडायचं आणि बघा तोडून दाखवत आहे. खूप छान झालेलं आहे, गरमागरम खायला काही हरकत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ सिम्पल असतात, साधे असतात, तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.